हे वांगे सांगता येईल का? पत्त पत्त करताय, वांगे सांगता येईल का?
नवरा करायचे त्यांनी.
हे वांगे सांगता येईल का? आता करा ना तुम्ही.
हे दाखवा, दाखवा त्याला, दाखवा.
दाखवा ना त्यांना.
काढा, काढा, संजय भाऊ, काढा ते.
भेंडी काढा, टमाटर काढा.
दादा, आल्यानंतर आम्ही पाहून घेतो कधी पण.
प्रांत बोलू ना, ठेकेदार बी येऊ द्या ना, प्रांत बी येऊ द्या, ठेकेदार बी येऊ द्या ना.
हे बटाटे बघा, हे बटाटे बघा.
नाही, नाही, एक काम करा हो, हो दादा. हे असं उचलून ना डायरेक्ट गेटवर आता. त्या मंत्र्यालाही पाहू द्या.
इकडे, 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 इकडे.
का बरं राज्याने पडणार नाही? प्रांत साहेबांना बोलवा. खाऊ घालू का? आम्ही हो, पत्रकार बांधवांनो, हे पहा. आता काय सांगू राहिले, नाशिकला आहे म्हणे. हा, ऐका, सांगा ताई, बोला. हा. इथं आताच्या आता या गडीला बोलवा. हा. प्रांताला बोलवा आणि यांना बी बोलवा. हा. राजा भाऊ.
इकडे, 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 इकडे. कॅमेरा.
प्रांत साहेबांना बोलवा.
आम्ही डबे देऊ, आम्ही डबे देऊ.
हो, पत्रकार बांधवांनो, हे पहा. आता काय सांगू राहिले, नाशिकला आहे म्हणे. हा, ऐका, सांगा ताई, बोला. हा.
आणखीन असतील बरं का त्याच्यात.
इथं आताच्या आता या गडीला बोलवा.
नाही, नाही, एक काम करा.
प्रांताला बोलवा आणि यांना बी बोलवा.
त्या मंत्र्याला
राजा भाऊ. तिकडनं बोलू ना. याच्यामुळे हे ठेकेदार टाकू राहिले हे.
आम्ही पाहून घेतो कधी पण.
हा भोपळा बघा. हा, ते मिरच्या दाखव रे. हे बघा.
शिमला पहा.
हे वांगे.
हा शिमला.
शिमला.
हा बदला.
बघा, हा सगळा बदला माल आहे. कनाशी आश्रम शाळेवरती आत्ताच आदिवासी विकास विभागाने जो भोजन ठेका चालू केलेला आहे, हा ठेका चालल्यानंतर विषबाधा होणार नाही का? आपण तरी खाऊ का? हा, तुम्ही सांगा, आपण तरी खाऊ का?
ठेकेदारचं नाव घ्या.
आदिवासी विकास विभागाच्या जे आयुक्त मॅडम आहे, यांनी नीट बघा. तुम्ही तरी खाणार का?
अतुल देवरे ठेकेदार.
तुम्ही तरी खाणार का? जर आमच्या मुलींच्या जीवाला जर काही धोका झाला तर आम्ही सगळे तात्काळ तुमच्यावरती गुन्हे दाखल करू, एवढं लक्षात ठेवा. सगळ्या ह्या ट्रायल भोजन ठेक्याच्या आदिवासी लोकांवरच का घ्यायचा? अजून पण तुम्ही ते बघा, एक मिनिट, त्या ॲम्ब्युलन्स, एक मिनिट, सगळ्या त्या ॲम्ब्युलन्सवर मारा तुम्ही. अजून दोन दोन तीन तीन आमच्या मुली, दोन दोन तीन तीन मुली आमच्या तिथं रोज नेऊ राहिले. सकाळपासून 10 चक्रा आल्या ॲम्ब्युलन्सच्या, सकाळपासून 10 चक्रा झाले, अजून पण ॲम्ब्युलन्स इथं आहे. म्हणजे विचार करा, जर आमच्या मुलींची
मागे सर, मागे सर,
मागे सरक ना.
हे वांगे सांगता येईल का? पच पच करता, हे वांगे सांगता येईल का?
करायचे त्यांनी.
हे वांगे सांगता येईल का? आता करा ना तुम्ही.
हे दाखवा, दाखवा, त्याला दाखवा.
दाखवा ना त्यांना.
काढा काढा संजय भाऊ, काढा ते.
हे आपल्या पोरींना
भेंडी काढा, टमाटर काढा.
हे घ्या, हे घ्या. थांबा, अधीक्षक काय मुख्याध्यापक आले, थांबा.
मी काय म्हणतो, या कोरड्या जागेत व्यवस्थित तिथे जरा फोटो काढ तिथे.
नाही, ते जाऊ द्या, आपण बघू. आपण बघू द्या ना. तिकडनं बोलू ना ना.
हे मिरची पा, हे टमाटे पा.
याच्यामुळे हे ठेकेदार टाकू राहिले हे.
पा, टमाटे.
देवरे साहेब.
हे बटाटे पा. कसे पा, कसे बटाटे.
आई, भेंडी पण चेक करा.
थोडं मागं होऊ द्या.
हो चला दादा, चला चला.
ताई, ताई ढकलू नका.
असं नका ना करू.
ताई, ढकलू नका, जातोय आम्ही.
प्रोटोकॉल आहे.
चला आता, चला चला.
कोणी वांते तरी हे पाहिजे येते का?
यांना कमी जास्त झाल्यावर कोण जबाबदार?
महिन्यात माझा
ते भाजीपाल्याची गाडी
मुख्याध्यापक अधीक्षक बोलवा.
अरे लय थोडं लेट मला ना व्हिडिओ मध्ये.
स्तरावर ना, कारण गतिमान प्रशासन आहे.
हे दाखवा, दाखवा त्यांना दाखवा.
बघा.
काढा काढा संजय भाऊ, काढा ते.
हे आपल्या पोरींना
भेंडी काढ, टमाटर काढा.
हे घ्या, हे घ्या. थांबा, अध्यक्ष काय मुख्याध्यापक आले, थांबा.
हे मी काय म्हणतो, या पोरीला लागेल व्यवस्थित तिथे जरा फोटो काढ तिथे.
नाही, ते जाऊ द्या, आपण बघू. आपण.